नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुकींच्या मतदानाची तारीख जशी जवळ येत आहे तसतसे कोल्हापुरात नवनवीन भूकंप आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय भूकंप पाहण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकींच्या मतदानासाठी अवघे चार दिवस शिल्लक असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुती व महाविकास आघाडीमध्ये फोडाफोडीला प्रचंड राजकीय वेग आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघामध्ये दोन नंबरच्या फळीतील नेत्यांना आपल्या गळाला लावण्यासाठी महायुती व महाविकास आघाडीचे उमेदवार प्रयत्न करत आहेत. गेल्या दोन एक दोन दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या विधानसभा निहाय घडलेले राजकीय भूकंप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय विद्यापीठ असलेल्या कागलमध्ये महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार हसन मुश्रीफ यांना कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उमेश आपटे यांनी आपला पाठिंबा जाहीर केला आहे. उमेश आपटे हे काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचे विश्वासू मानले जातात. कागलची निवडणूक निर्णायक टप्प्यावर असताना उमेश आपटे यांचा पाठिंबा हा हसन मुश्रीफ यांच्यासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. दोन हजार चौदा साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ विरुद्ध संजय घाटगे यांच्या मध्ये झालेल्या लढतीमध्ये मुश्रीफ यांच्या उमेश यांचा मुश्रीफ तालुक्यामध्ये आघाडी घेऊन ते विजयी झाले होते. त्यामुळे उमेश आपटे यांचा पाठिंबा हा मुश्रीफांच्यासाठी महत्त्वाचा मानला जात आहे व समरजित घाटगे यांच्यासाठी मोठा धक्का आहे. तसेच कागलला लागून बाजूला असणाऱ्या राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार के पी पाटील यांना काँग्रेसचे नेते राहुल देसाई, माजी आमदार दिनकरराव जाधव गट व गोकुळचे संचालक अभिजित तायशेट्टी यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे सध्या राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघामध्ये के पी पाटील यांचे पारडे जड दिसत आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासोबत असणारी दोन नंबर फळीतील नेत्यांची लॉबी त्याच्यामध्ये फूट पडल्यामुळे आबिटकर यांना येथी येथी निवडणूक जड जाईल अशी चिन्हे आहेत. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणवीस साली अपक्ष लढलेले गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगरे यांनी प्रकाश आबिटकर यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. के पी पाटील यांना मिळत असलेला वाढता पाठिंबा त्याच्यामुळे आबिटकरांची डोकेदुखी राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये वाढली आहे. शेजारीच असणारा करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार पाठिंबा मिळत आहे. तसेच पी एन पाटील आपल्या गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. काही अंशी त्यांना त्यामध्ये यशसुद्धा मिळाले आहे. तसेच त्यांचे विरोधी उमेदवार काँग्रेसचे राहुल पाटील यांना शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार संपतराव पाटील गटाने पाठिंबा जाहीर केला आहे. एकंदरीत पाहता करवीरमध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला भेटत आहे. त्यानंतर शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विनय कोरे यांना नुकताच जिल्हा परिषद सदस्य विजय बोरगे यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. सत्यजित आबा पाटील हे विनय कोरे यांचा सामना कसे करतात हे पाहणे खूप इंटरेस्टिंग आहे. एकंदरीत पाहता शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघामध्ये विनय कोरे यांचे पारडे सध्या तरी जड दिसत आहे. तसेच कोल्हापूर उत्तर मतदारसंघामध्ये भाजपचे नाराज नेते सत्यजित नाना कदम यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत राजेश क्षीरसागर यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच क्षीरसागर यांच्या मागे पाठीमागे भाजपच्या महाडिक कुटुंबियांची मोठी ताकद आहे. सत्यजित कदम यांचा पक्षप्रवेश हा राजेश क्षीरसागर यांच्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे. कोल्हापूर उत्तर मतदारसंघामधून सुरुवातीपासूनच राजेश क्षीरसागर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. तसेच अपक्ष व काँग्रेसचा पाठिंबा असणारे उमेदवार राजेश लाटकर यांना उमेदवारीसाठी अनेक नाट्यपूर्ण घडामोडींना सामोरे जावे लागले होते. राजेश लाटकर यांच्या तुलनेत राजेश क्षीरसागर यांचे पारडे सध्या जड वाटत आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये सतेज पाटील विरुद्ध धनंजय महाडिक असा संघर्ष या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटत आहे. तसेच शेजारी असणारा कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये ऋतुराज पाटील विरुद्ध अमल महाडिक अशी हाय व्होल्टेज लढत आपल्याला पाहायला भेटत आहे. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सतेज पाटील गट व महाडिक गटाकडून एकमेकांच्या कार्यकर्त्यांना फोडाफोडीचे राजकारण सुरू आहे राजकारण सुरू आहे. कोल्हापूर दक्षिणमध्ये तीव्र असा संघर्ष गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. सतेज पाटील व महाडिक गट असा संघर्ष येथे दिसत आहे. एकंदरीत पाहता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मतदानाची तारीख जशी जवळ येत आहे तसे नवनवीन राजकीय भूकंप आपल्याला पाहायला भेटत आहेत. येत्या दोन दिवसांमध्ये अनेक राजकीय भूकंप घडण्याची शक्यता आहे. राजकीय नेत्यांच्या फोडाफोडीचे परिणाम येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला भेटतील. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.